गणेश चतुर्थी हा महाराष्ट्रासह संपूर्ण भारतातील अत्यंत लोकप्रिय आणि भक्तिभावाने साजरा केला जाणारा सण आहे. हा सण भाद्रपद महिन्यातील शुद्ध चतुर्थीला साजरा होतो. भगवान गणपती हे बुद्धी, ज्ञान, समृद्धी आणि विघ्नहर्ता म्हणून ओळखले जातात. गणेश चतुर्थीच्या दिवशी लोक घरात किंवा सार्वजनिक मंडळांमध्ये गणपतीची मूर्ती आणतात. मूर्ती मातीची असते आणि तिची उंची घरगुती गणपतीसाठी साधारण एक ते दोन फूट तर सार्वजनिक मंडळांसाठी दहा ते वीस फूट किंवा त्याहून मोठी असते. मूर्ती बसवताना श्री गणेशाय नमः अशा मंत्रोच्चारांसह विधीपूर्वक स्थापना केली जाते. या सणामागे अनेक पौराणिक कथा आहेत. सर्वात प्रसिद्ध कथा म्हणजे देवी पार्वतीने आपल्या शरीरावरील उटण्यापासून एक बालक तयार केला आणि त्याला दरवाजावर पहारा द्यायला सांगितले. भगवान शंकर घरी आल्यावर त्या बालकाने त्यांना आत जाऊ दिले नाही. रागाने शंकरांनी त्याचे मस्तक छाटले. पार्वतीने संतापून संपूर्ण सृष्टी नष्ट करण्याची धमकी दिली. त्यावेळी शंकरांनी हत्तीचे मस्तक त्या बालकाला जोडले आणि त्याला गणपती असे नाव देऊन सर्वात पहिल्यांदा पूजला जाण्याचा वर दिला. गणेश चतुर्थीचा उत्सव एक दिवस, पाच दिवस, सात दिवस किंवा दहा दिवस असा असतो. सर्वात लोकप्रिय म्हणजे दहा दिवसांचा उत्सव, ज्याचा शेवट अनंत चतुर्दशीला गणपती विसर्जनाने होतो. दररोज सकाळी आणि संध्याकाळी आरती केली जाते. सुखकर्ता दुःखहर्ता जयदेव जयदेव अशा आरत्या वातावरणात भक्तिभाव निर्माण करतात. या सणातील महत्त्वाचा भाग म्हणजे प्रसाद. गणपतीला मोदक अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे या दिवसात उकडीचे मोदक, तळलेले मोदक, करंजी, लाडू, पुरणपोळी हे पदार्थ बनवले जातात. सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्य लढ्याच्या काळात केली. लोक एकत्र येऊन गणपतीची पूजा करत असताना स्वातंत्र्याचा संदेश पसरवला जात असे. आजही सार्वजनिक मंडळांमध्ये भव्य सजावट, सांस्कृतिक कार्यक्रम, समाजोपयोगी कार्यक्रम यांचे आयोजन केले जाते.
गणपती विसर्जन हा उत्सवाचा भावनिक क्षण असतो. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशा जयघोषात मूर्ती नदीत किंवा समुद्रात विसर्जित केली जाते. अलीकडच्या काळात पर्यावरणपूरक गणपती मूर्ती वापरण्याची चळवळ वाढली आहे. मातीच्या मूर्ती, नैसर्गिक रंग, घरगुती विसर्जन याला प्राधान्य दिले जात आहे. गणेश चतुर्थी हा फक्त धार्मिक सण नसून तो एक सांस्कृतिक, सामाजिक आणि एकत्रितपणाचा उत्सव आहे. हा सण लोकांमध्ये ऐक्य, भक्ती, कला आणि उत्साह जागवतो. प्रत्येक घरात आणि प्रत्येक रस्त्यावर उमटणारी बाप्पांची हाक वातावरणात आनंद, भक्तिभाव आणि सकारात्मक ऊर्जा पसरवते.